नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सो मला बरेच फीडबॅक येतात की जास्त रडके आणि सिरियस व्हिडिओ नको टाकू, सो मी ते अवॉइड करेल, पण माहिती शेअर करणं हे काम आहे आणि ज्याला जशी मदत होईल तशी करा प्लीज. सो आजचा मी विषय घेतो आहे की मॅगडीमध्ये गेलं तर आपण बऱ्याच वेळा मराठी माणूस बोलतो की आमची शाखा कुठे नाही, ते आमची शाखा सगळीकडे. सो हे मॅकडॉनल्ड्समध्ये गेल्यानंतर अशा काही काही गोष्टी आहेत की ज्या सगळीकडं मॅकडॉनल्ड्स ओपन होतात, तर ते जरा पाहू आपण. तर मॅगडीमध्ये गेलं तर सगळ्यात पहिलं आपल्याला आवडतं आहे ती टेस्ट. एकदा जी खाल्ली आणि परत कितीही वेळा आलो, 100 वेळा या 1000 वेळा, सेम टेस्ट भेटते. आणि त्या टेस्टसाठी काही ना काही मॅकडी आलू टिक्के म्हणा नाही तर ते बर्गरचे टिक्के जे काही असते ते बनवण्यासाठी काहीतरी त्यांचा फॉर्म्युला असतो. सो तो फॉर्म्युला तुम्हाला तुमच्या बिझनेससाठी तयार करायला लागेल. जर तुमचा बिझनेस फूडचं रिलेटेड असेल तर तुम्ही ते Process बनवताना ते तुम्हाला प्रोसिजर लिहून ठेवायला लागेल, किती चम्मच तिखट टाकलं मला माहिती नाही त्यातलं, पण बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी की ज्याने टेस्ट सेम येईल आणि तुमचं खायचा पदार्थ काही असू दे, वडापाव असू दे, कचोरी असू दे, तुम्ही कुठलाही फूड आयटम विकायला काढा, धपाटे काढा, काही काढा, पण त्याचं प्रमाण हे तुम्हाला 10 वेळा 50 वेळा करून करून बघावं लागेल. सेम टेस्ट सेम कन्सिस्टन्सी येते का नाही ते बघावं लागेल. आणि असा फॉर्म्युला हा मॅगडीने तयार केला आहे. त्यांच्या कुठल्याही बर्गरमध्ये कुठल्याही आउटलेटमध्ये जाऊन बघा, नुसतं शहर नाही, पुणे, नाशिक, मुंबई कुठेही नाही, देशाच्या पातळीवर दिल्ली, कोलकाता, चेन्नई कुठेही जा, भारतामध्ये सगळीकडे तुम्हाला सेम टेस्ट भेटेल. मी बाहेरच्या देशातही गेलेलो आहे, सगळीकडं जर्मनी म्हणू नका, पोलंड म्हणू नका, सगळीकडं टेस्ट सगळीच एक्झॅक्ट सेम आहे. आणि तो त्यांचा टर्निंग पॉईंट आहे. Taste done. त्यानंतर कुठलाही स्टाफ हा अनट्रेन नसतो, सगळेजण ट्रेन केलेले असतात. ते टाईम मॅनेजमेंटने ऑर्डर आल्यानंतर सिस्टीममधून ते सिस्टीममध्ये ऑर्डर घेतात, बिलिंग काउंटरवरून ऑटोमॅटिक सिस्टीमवरून जो कोणी पाठीमागं आलू टिक्की नाही तर बर्गर तयार करतो आहे त्याच्याकडं कम्प्युटर प्रिंटआउट करून लगेच ऑर्डर भेटते आणि ते फटाफट लाईनीने ऑर्डर लावतात. आणि त्यांच्या सगळे छोटे छोटे स्टेप्स आयटम रेडी असतात. जसं की फ्रेंच फ्राईज असले तर ते एकीकडं बेक झालेले असतात, ते सरळ ऑर्डरनुसार मिलची ऑर्डर असेल तर एक जण फ्रेंच फ्राईज घेईल, एक जण कोक घेईल आणि पॅरलली एक जण बर्गर तयार करत. सो तीन ठिकाणाहून तीन गोष्टी पॅरलली होत असतात आणि त्या फटाफट तयार होऊन तुमची ऑर्डर 2-3 मिनटात तयार होते. हे फक्त डायनिंगसाठी नाही, त्यांच्याकडं रेग्युलर ऑनलाईनही ऑर्डर असतात. सो त्यांची टाईम मॅनेजमेंट हे खूप फास्ट आहे. ते सिम्पल फंड आहे, फास्ट काम करण्यासाठी काम स्प्लिट आउट केलं पाहिजे आणि पॅरलली केलं पाहिजे. पॅरलली सगळ्या गोष्टी तयार झाल्या की एका प्लेटमध्ये तुम्हाला त्या तिन्ही गोष्टी मिल एकत्र येतात आणि बिलिंग काउंटरवरती तुम्हाला एक डिस्प्ले दिसतो, त्या डिस्प्लेवरती ऑर्डर प्लेस केला जातो. सो अशा बऱ्याचशा गोष्टी ऑटोमॅटेड केलेल्या आहेत जेणेकरून त्यांचं काम इफेक्टिव्ह होईल. सगळ्यांना त्याची सवय लागलेली आहे आणि सेम पॅटर्न सगळ्या आउटलेटमध्ये सेम मेंटेन करतात, त्यांचं ॲम्बियन्सही सेम असतं आणि सगळ्या गोष्टी सिस्टीम इम्प्लिमेंट जे काही करतात तर ते एक्झॅक्ट सेम असते. ज्याला कोणालाही बिझनेस चालू करायचा आहे मॅगडीचा, सो ते ते त्यांच्याकडून फ्रँचायसी घेणार आणि ते फ्रँचायसी येऊन मॅगडीचे लोक तो सेटअप लावून देणार आणि मग ते सेटअप लावून ते प्रॉडक्ट कसं सेल करायचं हे सगळं ट्रेन करतात आणि मग तुम्हाला त्या ब्रांचची फ्रँचायसी भेटते. सो असं काही प्रोसेसच्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. सो आमची शाखा कुठेही नाही, ते माझी शाखा मी कुठेही काढू शकतो यापर्यंतचा प्रवास जर तुम्ही केला आणि ते भलेही तुम्ही शाखा काढा नाही तर नका काढू, पण तुम्ही तुमच्या प्रॉडक्टमध्ये कन्सिस्टन्सीज, टेस्ट असू दे, प्रॉडक्ट डिलिव्हरी असू दे, मार्केटिंग असू दे, सेल्स असू दे, आफ्टर सर्व्हिस मार्केट असू दे, तुम्ही कस्टमरला सपोर्ट कसं करताय, त्यांच्या क्वेरीज कसं सॉल्व करताय, अशा बऱ्याचशा गोष्टी तुमचा व्यवसाय चालू करताना महत्त्वाच्या असतात आणि ते तुम्हाला फेस करावं लागतात. तर कुठं ना कुठं तरी डॉक्युमेंटेशन केलं पाहिजे. Process ह्या गोष्टी <laughs> आम्हाला कंपनीमध्ये शिकवतात, जास्त काही बोलणार नाही, पण तुमच्या सगळ्या गोष्टी तुम्ही डॉक्युमेंट केलं पाहिजे आणि सेम तऱ्हेने दुसऱ्या ठिकाणी कसा व्यवसाय तुम्ही तयार करू शकाल असं जर ज्या दिवशी तुम्हाला जमलं त्या दिवशी तुम्ही जिंकला आहात. मग तुमची शाखा तुम्ही कुठेही काढू शकता. जर तुम्ही फेमस झाला तर तुम्ही तुमचं आउटलेट दुसऱ्यालाही विकू शकता आणि त्या विकल्याचे रॉयल्टी म्हणून तुम्हाला let's 20-30% त्यांच्या बिझनेसवरून परत तुम्हाला भेटेल. सो अशा काही गोष्टी आहेत. सो आमची शाखा कुठेही नाही याला फॉलो करू नका. तर तुमची शाखा दुसरीकडं काढण्यासाठी काय काय तयारी करायला लागते ते सगळं काही करा, मग डेफिनेटली तुम्हाला त्याच्यात प्रॉफिट भेटेल. धन्यवाद.